हा.
होय काय? खाली.
तुम्ही हे कुठे बघितलेला का असं करू शकतो आपण?
काय? हो, युट्यूबला असतं ना. अरे, मासे पडले, मासे पडले.
अरे अरे. <laughs> युट्यूबला केलेला आहे कोणीतरी अगोदर
बरेच कोकणातल्या लोकांचे असतेच नाही.
असं? पण ही पद्धत भारी आहे ना. पण
मग
फक्त पीठ टाकायचं गव्हाचं,
गव्हाचं पीठ, रवा, काय तरी टाकायचं.
गव्हाचं पीठ, रवा काय पण टाकायचं आणि अशी बाटली सोडून द्यायची पाण्यात.
यात बाटली पण बनवताना बघत बाहेर पाहिजे होतं.
हा घेऊयात ना आपण, ते पण दाखवते तुम्हाला आता घरी गेल्यावरती कसं बनवतात बाटली. म्हणजे तुम्ही कधी बनवतील आणि तुम्ही पण असे मासे पकडतील.
त्याचे व्हिडिओ होते ना ग तुझ्याकडे?
ती बाबांच्या मोबाईलमध्ये होती. आम्ही ही दोन वर्षापूर्वी एकदा हे एक्सपेरिमेंट केलेला. ते त्या साईडून केलंय तर म्हणजे बरोबर त्याच्या समोर यायला पाहिजे एक होल. बाबा इन्फॉर्मेशन काय देत नाहीयेत. बाबा बोला ना बाबा. अब्बा डब्बा जब्बा. बाबा बोलेंगे नहीं, बाबा करके दिखाते, बाबा ज्यादा बोलते नहीं. आमचे पप्पा फार बोलायला. या टाईपमध्ये अशा पद्धतीने फिट करून घ्यायचं आणि दुसरा सुद्धा तसंच करायचं.
त्या दाखव.
अशा पद्धतीने ह्या इतक्या साऱ्या मी बाटल्या बनवलेल्या आहेत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.
रिकामे येणार नाही.
हम्म? हा, रिकामे येणारच नाही. एवढ्या बाटल्या बनवल्या ना तरी बस आहेत. आणि आम्ही जास्त थंड पितो ना, त्यामुळे अजून आहेत आमच्याकडे. तरी आम्ही खूप साऱ्या भंगारमध्ये दिलेल्या, तरी तिथे उरलेले आहेत ना.
जरा
द्या बाटल्या.
जरा दाखव.
अशा बाटल्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आणि माशी पकडायची. आणि मासे पण पाहिजेत हा होलामध्ये, नाही तर नेऊन टाकाल तसेच. चलो बाय बाय.